नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उपवासाचे फराळी पॅटीस म्हणजे चटपटीत आणि खुसखुशीत कचोरी. या कचोरीच्या वरचं आवरण तुम्ही पहा आणि त्याचा आवाज सुद्धा ऐका. मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत होते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. आतमध्ये तुम्ही सारण सुद्धा बघू शकता, भरभरून याच्यात असं भरपूर सारण आहे. तर या कचोरीमधलं जे सारण आहे ना ते अतिशय सोपं आहे. अगदी छान आंबट, गोड, तिखट अशी त्याची चव आहे आणि उपवासाची तर आपण मस्त अशी चटणी करणार आहोत. तर आजची रेसिपी अतिशय सोपी आहे, अजिबात यामध्ये अवघड काही नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जराही तेलकट होत नाही किंवा तेलामध्ये ही कचोरी फुटत नाही. आपण हॉटेलमध्ये तर उपवासाची कचोरी खातो, त्यापेक्षा घरी अगदी खुसखुशीत आणि ही टेस्टी कचोरी बनवता येते, ते सुद्धा ना घरीच असलेल्या मोजक्या साहित्यापासून. तर यावेळेस उपवासाला तुम्ही सुद्धा अशी मस्त चटपटीत कचोरी घरी बनवू शकतात. आपण उपवासाला नेहमी साबुदाणा खिचडी, वरईचा भात किंवा काही डोसे वगैरे बनवतो, पण नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा काही वेगळं बनवायचं असेल ना तर अशी उपवासाची कचोरी तुम्ही नक्की करू शकता. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या रेसिपीला. तर कचोरीच्या वरती जे बटाट्याचं आवरण असतं ना त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला एक पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी मी अर्धा कप इथे वरई घेतली आहे म्हणजेच भगर, आणि पाव कप मी ना साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा फक्त थोडासा भाजायचा, एक ते दोन मिनिटं थोडा गरम केला ना की तो लवकर बारीक होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वरई काढून घेऊ, सोबतच यामध्ये साबुदाणा सुद्धा काढूया, कारण मी साबुदाणा व्यवस्थित भाजला आहे, त्यामुळे याचं जे पीठ आहे ना ते अगदी मस्त असं तयार होईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी साबुदाणा आणि वरई जितकी जमेल तितकी बारीक बघा वाटून घेतली आहे. जसं पीठ असतं ना अगदी तसंच हे तयार होतं. आता या पिठापासून ना तुम्ही, अ, जे डोसे असतात ते सुद्धा करू शकतात, इडली सुद्धा करू शकतात. तर चला आता आपण जी महत्त्वाची प्रोसेस आहे ती करून घेऊ. तर उपवासाच्या कचोरीच्या वरती जे बटाट्याचं आवरण असतं त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे बटाटे उकडलेले आपल्याला किसून घ्यायचे आहे किंवा मॅश करून घ्या किंवा व्यवस्थित तुम्ही कुस्करून घ्या, अजिबात यामध्ये गुठळ्या नसाव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाटे ओव्हरकुक नसावे, एटी पर्सेंटच ते उकडलेले असावे, कारण यामध्ये जर पाणी खूप जास्त गेलं तर मग तुम्ही जे पीठ बनवलेलं आहे ना ते किती पण टाकलं तरी ते कमीच होणार आणि याला भरपूर पाणी सुटलं जातं. त्यामुळे फक्त ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे की बटाटे एटी पर्सेंटच कुक असावे, जेणेकरून त्यामध्ये अजिबात पाणी नसणार आणि याचा जो गोळा तयार होईल ना तो भरपूर असा घट्ट होईल, त्यामुळे आपली कचोरी ना तेलामध्ये अजिबात फुटत नाही. तर इथे पहा, जो चौथा बटाटा आहे ना त्यामधलं अगदी थोडंसं म्हणजे पाव तुकडाच मी बाजूला ठेवला आहे. याचा वापर आपण सारणमध्ये करणार, जेणेकरून सारणला एक छान बाइंडिंग येते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ.
त्यानंतर जे पीठ आपण बनवलेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं ते थोडं थोडं घालायचं. सुरुवातीला मी दोन चमचे घालत आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आपण नॉर्मली जसं गव्हाचं पीठ कसं मळतो ना, अगदी त्याच प्रकारे आपल्याला इथे हे बटाट्याचं सुद्धा पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अजिबात कुठे गुठळ्या नसाव्यात. याचा तुम्हाला एकसारखं घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कचोरी ना खरंच खूप छान बनते. आणि कचोरीसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आवरण, जे अगदी परफेक्ट असेल ना तर कचोरी अजिबात आपली बिघडत नाही. तर इथे पहा, मी आता पुन्हा यामध्ये दोन चमचे पीठ घातलं आहे. असं थोडं थोडं करून आपल्याला पीठ घालायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही, कारण बटाट्यामध्ये जो काही मॉइश्चर आहे ना त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित तयार होतं. इथे पाहू शकतात आपलं पीठ मस्त असं तयार झालं आहे. अगदी प्लेटपासून वेगळं झालं आहे आणि अगदी मस्त घट्ट बनलं आहे. साबुदाणा आणि भगरचं जे आपण पीठ बनवलं होतं ना ते मी बरोबर यामध्ये पाच चमचे घातले आहे आणि त्यानंतर हा घट्ट असा आपला गोळा तयार झाला आहे. आता तुमच्याकडे जर साबुदाणा किंवा वरई नसेल तर त्याऐवजी तुम्ही आरारूटची पावडरसुद्धा वापरू शकतात, ती देखील अगदी थोडी थोडी घालायची. यावर झाकण ठेवून पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरची आणि अद्रकचा एक ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक इंच अद्रक घेणार आहे. आपल्याला हे पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. हा जो बनवलेला ठेचा आहे ना हा आपण सारणामध्ये आणि सोबतच चटणीसाठी वापरणार आहोत. सारण बनवण्यासाठी मी एका नारळामधला फक्त पाव तुकडा खोबरं बाजूला ठेवलं आहे, ते पण चटणी करण्यासाठी, आणि बाकीचं जे काही खोबरं होतं ना त्याच्यावरची साल काढून मी बारीक बारीक तुकडे केले आणि मिक्सरमध्ये घालून ते वाटून घेतले. आपण जसं खोबरं खवून घेतो ना त्याच प्रकारे मिक्सरमध्ये सुद्धा हे व्यवस्थित असं बारीक होतं. आता या सारणामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा मनुके, एक चमचा काजू आणि एक चमचा मी जे शेंगदाणे आहेत ना ते थोडेसे असे ना दोन दोन तुकडे करून घेतले आहेत. हे कचोरीमध्ये घातल्यावर खरंच कचोरीला खूप छान चव येते. आपण जो मिरची आणि अद्रकचा ठेचा केला आहे तो मी पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त घातला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरा घालायचा आहे, एक चमचा इथे आपण साखर घालणार आहोत आणि इथे मी जवळजवळ दीड चमचा लिंबाचा रस घालत आहे. यामुळे आपली कचोरी मस्त तिखट होते, गोड होते आणि एक मस्त त्याला आंबट चव सुद्धा येते. आता जो बटाटा आपण बाजूला ठेवला होता ना तो बटाटा यामध्ये आपण किसून घालणार आहोत. जसं मी म्हटलं होतं की बटाटा थोडासा घातला ना तरी आपल्या सारणाला एक छान बाइंडिंग येते आणि याचा प्रॉपर एक गोळा तयार होतो. तर इथे पाहू शकतात मस्त असा याचा गोळा तयार झाला आहे. अशा प्रकारे छोटे छोटे आता आपण याचे गोळे तयार करून घेऊ, कारण आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे गोळे अगोदरच बनवून ठेवले तर पुढचं सुद्धा काम आपलं अतिशय सोपं होऊन जातं. तर इथे पहा सर्व सारणाचे मी गोळे इथे बनवून घेतले आहेत. तर पाच मिनिटासाठी आपण पीठ जे बाजूला ठेवलं होतं ते अजूनही तितकंच घट्ट आहे. आता आपण सुरुवात करूया कचोरी करायला. त्यासाठी इथे मी थोडंसं तूप घेतलं आहे, कारण की काय होतं की जे बटाट्याचं आपण आवरण करणार आहोत ना ते थोडंसं हाताला चिकटलं जाऊ शकतं, त्यामुळे तुपाचा हात लावून ते बनवून घेऊ शकतात.
तर इथे आता आपण जे सारण बनवलं होतं त्यापेक्षा दीड पट जास्त आपल्याला हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. फक्त तुम्ही गोळा घेताना थोडासा मोठा घ्या, म्हणजे प्रॉपर त्याच्यावरचं जे आवरण आहे ना ते व्यवस्थित तयार होतं. हाताला थोडंसं आता आपण तूप लावून घेऊ किंवा तुम्ही जे आपलं सुकं पीठ आपण बनवलेलं होतं ते सुद्धा लावू शकता. तर पिठाचा गोळा आपण अशा प्रकारे बनवल्यावर त्यामध्ये सारण घालायचं आणि व्यवस्थित ते बंद करून घ्यायचं. अजिबात कुठे चीर नसावी, फक्त याची काळजी घ्या. प्रॉपर तुम्हाला असं हे मोदक कसं आपण बंद करून घेतो त्याच प्रकारे तुम्हाला हे जे पिठाचं आवरण आहे ना ते व्यवस्थित बंद करायचं आहे. याचं जे वरचं जे टोक आहे ते सुद्धा दाबायचं आणि हातावर ना थोडासा दाबून आपण याचा गोल गोळा तयार करून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित बनलं असेल ना तर गोळा मस्त तयार होतो, अजिबात हाताला कुठे चिकटला जात नाही. पाहू शकतात परफेक्ट असा आपला हा इथे पहिला गोळा झाला आहे. तर इथे साबुदाणा आणि वरईचं जे पीठ होतं ना ते थोडंसं आता इथे भुरभुरायचं प्लेटवर आणि आपण ही जी kachori बनवलेली आहे ना ही अशा प्रकारे यावर लावून घ्यायची. यामुळे काय होतं, आपण तेलामध्ये जेव्हा ही सोडू ना तर एकमेकांना चिकटली जात नाही आणि याचं जे वरचं आवरण आहे ना ते छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं. अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा पद्धत पाहून घेऊ. आपण मोदकाला जशी वाटी बनवतो ना अगदी तशी वाटी करायची. गोल वाटी बनली की त्यामध्ये जो सारणाचा गोळा बनवलेला आहे तो ठेवायचा आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं. बंद करताना फक्त तुम्हाला घट्ट हे बंद करायचं आहे, म्हणजे आतमध्ये कुठे पोकळ नसावं. हातावर हा गोळा जेव्हा तुम्ही प्रेस करणार ना तेव्हा हलक्या हाताने त्याला थोडंसं दाबायचं आणि मगच त्याचा गोल आकार तयार करायचा. पुन्हा आता आपण ते सुकं पीठ बनवलेलं आहे ते या गोळ्यावर लावून घेऊ. आता अशाच पद्धतीने आपण या पिठाची आणि सारणाची व्यवस्थित अशी kachori तयार करून घेऊ. तर इथे पाहू शकतात आपले सर्व पॅटीस मस्त तयार झाले आहेत, अजिबात कशाला काही चिकटलं नाही. त्यासाठी फक्त वरती थोडंसं आपण यावर पीठ लावून घेतलं होतं. तर इथे आता तेल गरम झालं आहे. तेल आपलं मध्यम गरम असावं, खूप धूर निघेल इतकं गरम नसावं. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि बनवलेले पॅटीस आपण तेलामध्ये सोडून घेऊ. तुम्ही अशा प्रकारे चमच्याने सुद्धा सोडून घेऊ शकतात, फक्त जास्त सोडू नका. एका वेळी चार ते पाच आपण हे छान तळून घेणार आहोत. आता वरून तेल सोडायचं आणि मिनिटभर याला चमचा अजिबात लावायचा नाही. तेलामध्ये आपले हे पॅटीस थोडेसे सेट होऊन द्या, त्यानंतर मग तुम्हाला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मिनिटभर झाला की चमच्याने तुम्हाला अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली ही kachori आहे ना हिला एकसारखा रंग येईल. तर इथे तुम्ही पाहू शकतात मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आला आहे आणि आपली kachori छान अशी डीप फ्राय झाली आहे. तर इथे मस्त अशी आपली kachori तयार तर झाली आहे, तेलामध्ये अजिबात कुठे फुटले सुद्धा नाही, कारण की आपण जे वरचं आवरण बनवलं होतं ना ते अगदी परफेक्ट होतं. चला आता अशाच पद्धतीने सर्व पॅटीस आपण छान डीप फ्राय करून घेऊया. तर इथे मस्त अशा आपल्या सर्व कचोऱ्या छान डीप फ्राय करून झाल्या आहेत, एकसारख्या रंगावर मस्त तळल्या आहेत. चला इथे आपली kachori तर तयार आहे, पण या कचोरीसोबत खाण्यासाठी जी खोबऱ्याची चटणी असते ती कशी करायची ते पाहून घेऊ. तर कचोरीचं जे आवरण आहे ते पाहू शकतात मस्त कुरकुरीत झालं आहे. उपवासाची चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि अद्रकचा जो ठेचा केला होता त्यामध्येच मी पाव जो तुकडा खोबरं होतं ते घातलं आहे. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, एक चमचा दही घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. आता तुम्ही यामध्ये साखर घालू शकता, ते ऑप्शनल आहे. पाणी न घालता आता मस्त वाटून घेऊया. इथे आपली मस्त अशी खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. कचोरीसोबत अप्रतिम लागते. मी यामध्ये साखर घातली नाही, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. तर इथे मस्त अशी चटपटीत कुरकुरीत आपली उपवासाची कचोरी तयार आहे. यासोबत खोबऱ्याची चटणी आणि गोड दही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी सांगितलेल्या ट्रिक आणि टिप्स फॉलो करा. आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये अकरा ते बारा कचोरी तयार होतात. तर पुन्हा आपण भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.